हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात गोडताईंनो? खूप मस्तच असताल. मी पण एक नंबर आणि एकदम छान आहे, स्वस्त आहे, मस्त आहे. अपेक्षा करते तुम्ही पण मस्त असताल आणि स्वस्त असताल. तर चला, खूप दिवसानं माझ्या चॅनलवर आहे ना एकही ब्लॉग आलेला नाही आहे. म्हणजे मिनी ब्लॉग टाकते मी अधूनमधून, काय चालू आहे काय नाही. तर जसे की माझे थोडेसे फॉलोअर्स आहे किंचित, ते बघणारे बघतात मला आणि कमेंट पण करता. तर मग ड्युटीला तर वगैरे नाही सध्या कुठं, पण जसं की माझ्या मागच्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की मी थोडासा बिझनेस म्हणा, व्यवसाय म्हणा, जे काही म्हणा, तोरकचं भाजीपाला विकायला चालू केलेला आहे. तर खूप त्याच्यामध्ये पण जरा दगदग आहे, त्याच्यामध्ये पण मेहनत आहे बघा. पण आता मेहनतीशिवाय काही खरं नाही आहे, मेहनतीशिवाय कोणीही आपल्याला काही देऊ शकणार नाही. तर ना आज काय केलं ना, आज मी मंडीत गेले नाही बाजार म्हणजे मंडी आणायला आणि विकायला, गाडी पण लावली नाही आज, काही नाही. आज म्हणलं थोडासा आराम करूया. मंडीत आहे ना मला कमसे कम पाच सहाला मंडीत जावं लागत. हां, पहिले मी नवीन नवीन चार वाजता जायची, पण आता माहिती पडलं मला तिथलं, तर मी जाते पाच सहा वाजता भाजीपाला आणायला. त्यानंतर आणून घरी ठेवायचा, त्यानंतर मग घरातलं आवरायचं आणि दोन वाजता गाड्या लावायचा. दोन ते नऊ वाजेपर्यंत मी गाड्यावर असते. मग त्यानंतर साई येतो ट्युशनवरनं, तो थोडा वेळ बसतो, मग घरी घेऊन येतो. पण एकटीला सगळं बघावं लागतं ना. भाजीपाल्याचं काम कसं आहे, कोणीतरी आणून देणार पाहिजे, म्हणजे आपण विकू शकतो, एकटं एकटी बाई विकू शकते. पण इथं आणायचं मला आणि विकायचं मला, त्यानंतर घरातलं मला करायचं. पण असं आता सगळं जाऊ द्या. आज आहे ना छान ब्लॉग तुमच्यासाठी कशाचा घेऊन आले, हे तर हमेशाचं बोलणं आपलं चालू राहणारच आहे. तर आज आहे ना मस्तपैकी वडापाव बनवत आहे घरी. बरे मला आहे ना खूप दिवसापासून वडापाव खायचा आहे, पण आता आहे ना बाहेरचं खाऊ वाटला नाही मला, तर म्हटलं मी घरी बनवून. आणि माझा फर्स्ट टाईम हा वडापाव बनवायचा. तर चला पहिले ना वडापाव बनवायला घेते, मग त्याच्यानंतर मला बाहेर जायचं आहे थोडं कामाने. आणि मस्तपैकी आज छानपैकी आम्ही गप् आपण गप्पा मारू. आणि उद्याचा दिवस माझ्यासाठी जसे की एक जून किती महत्त्वाचा होता आणि किती आशवे म्हणजे तो वेगळ्या अर्थाने एक जून माझ्यासाठी ठरलेला आहे. आणि तर चला बोलू आपण त्या विषयावर, पण पहिले ना वडापावचं बघून घेऊ. बटाटे शिजवले, बटाटे शिजवले, तेल गरम. तर तुम्हाला बोलता बोलता बटाटे तर शिजवून घेतलेच होते मी. त्यानंतर आता म्हणलं बटाट्याची चटणी आहे ते करू. तेल टाकलं, जिरं मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला थोडासा. बटाटे थोडेसे माझ्याकडून कच्चे राहिले होते बघा, पण असो त्याची चटणी मात्र छान बनली होती. आणि वडापाव तुम्हाला सांगते एक नंबर टेस्टी बनला होता. पहिल्यांदाच केला होता पण छान बनला होता त्या मानाने बरं का. याच्या आधी मी खूप वर्षापूर्वी केला असन, पण मला आठवतं, पण एवढा त्यावेळेस काही खास जमला होता, पण आज एक नंबर जमला आणि परफेक्ट जमला. थोडंसं तेलामध्ये बटाटे चटणी करून घेतली, त्यानंतर तिला थंड व्हायला ठेवली, फॅन फुल करून दिला. त्यानंतर मला इथं बेसनचं बॅटर बनवून घेऊ. बेसन घेतलं, त्यानंतर त्यात टाकलं हळद, लाल मिरची आणि मीठ चवीपुरतं. आता हे माझ्याकडनं थोडंसं घट्ट झालं होतं, त्यानंतर त्याला वापस मला पातळ करावं लागलं. इथं छानपैकी ते मळून घेतलं, त्याला पाच मिनटं बाजूला ठेवलं. त्यानंतर तेल बॅग फोडली, ऐन वेळेला तेल संपलं होतं आज. मग तेल गरम झालं, त्यानंतर हे छोटे छोटे जे असतात ना बेसन पिठाचे ते तळून घेतले. त्यानंतर त्याला चटणीसाठी बरं का, ते मी पण ते यूट्यूबवर बघितलं होतं, मला काही माहिती नव्हतं. आता पहिल्यांदा जे वडे बनले होते ना ते मोठे मोठ्या साईजचे बनवले, दुसऱ्यांदा जे बनवले ते छोट्या साईजचे बनवले.
आता नवीन काही पदार्थ घरामध्ये बनलं म्हणल्यावर ह्यांची लुडूबुडू तर चालणारच आहे. मम्मी झालं का, मम्मी मी काय करू, तर त्याला म्हणलं तू चटणी बनवू लाग. आता त्याने चटणी बनवली. त्यानंतर मग मी वड्यांची साईज आहे ना थोडी छोटी केली आणि मग आणि मग त्यानंतर ते पण तळून घेतले बघा. तर इथं वडे सगळे माझे तयार आहेत. आता मी डायरेक्ट मम्मीकडे जाणार आहे खाली. मम्मी मम्मी इथंच राहते खाली. भावाची मुलगी, मम्मी, माझी आई आणि लहान मुलगा, आम्ही एवढे चार जण होते बघा. मी म्हटलं वडे संपणार नाही आहे, पण पूर्ण वडे संपले बघा. फक्त इथं मिरची मिसिंग होती, मिरची याच्यामुळं तळली नाही. मिरचीचा तो ठसका असतो ना तळल्यावर होतो, तो मला सहन होत नाही बघा, त्यासाठी मी इथं मिरची तळलीच नव्हती. तर चला वडापाव वगैरे तर खाल्ला. आता वडापाववर तर रात्र निघणार नव्हती आणि वडापाववर तर पूर्ण कोणाचं पोट भरणार नव्हतं, तर मग खिचडी टाकली. त्यानंतर बाहेर थोडेसे कामं होते ते करून आले. पाणी आलं होतं तेवढ्यात पाणीसुद्धा भरलं गेलं बघा. तर गरमी म्हणजे अगदी एक दोन तीन दिवसा पहिले चांगलं थंड वाटत होतं, पण आता आहे ना जास्त गरमी व्हायला लागली. आणि आमचा फॅन इतका फुल चालत नाही, त्याला काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. रातचा फुल चालत नाही, दिवसा किती पण फुल चालत पण रातचा फुल चालणार नाही तो. तर चला खिचडी वगैरे टाकली. अजून स सकाळची तयारी बाकी, अजून कारले कापून ठेवायचे. उद्या जायचं आहे मंडीत, उद्या गाडी लावायची. आज जरी सुट्टी घेतली तर उद्या गाडी लावणं लावणं आहे. ती एक तारीख चुकली असती तर चालली असती, पण तो जोडीदार चुकीचा नव्हता निघायला पाहिजे. ती एक वेळ तो एक क्षण चुकला असता तर चालला असता, पण तो जोडीदार नव्हता चुकायला पाहिजे. कारण की ती चुकीमुळं आयुष्यभर मला संघर्ष आलाय माझ्या वाट्याला आणि फक्त दुःख आलेलं आहे, बाकी याच्या व्यतिरिक्त काही नाही. कारण की एकटे आयुष्य जगताना खूप गोष्टीला सामोरे जावं लागतं, बऱ्याचशा गोष्टी बघावं लागत्या, फेस करावं लागत्या. जसं की मला एका ताईंनी छानपैकी कमेंट पण केली होती. मी म्हणत नाही की मीच एकटी राहते, मीच एकटी मुलाबाळांना सांभाळते, माझ्यासारख्या भरपूर महिला असतील, पण कधी सुधारणार या गोष्टी, कधी नीट होणार या गोष्टी. माझं लग्न तुम्हाला सांगते मी, माझा जन्म आहे एकोणावीसशे ब्याण्णवमधला आणि माझं लग्न झालं होतं दोन हजार पाचमध्ये आणि मोठा मुलगा झाला होता दोन हजार सहामध्ये. तर आज एकोणावीसवं वर्ष संपून पुरं वीस वर्ष म्हणजे एकोणावीस वर्ष कंप्लीट होऊन जाईल लग्नाला आणि उद्या वीसवं वर्ष लागेल माझ्या लग्नाला. काय आहे ना, किती गोष्टी एकट्यापणाच्या कोणालाही सांगितल्या आणि कितीही जरी कोणापुढं त्या गोष्टी मांडायचा प्रयत्न केला, पण त्या गोष्टी कधी मांडू शकत नाही आणि कधी त्या गोष्टी सॉल्व्ह होऊ शकत नाही. त्यासाठी त्या मांडण्यापेक्षा किंवा समोर त्याला सांगण्यापेक्षा त्या गोष्टी स्वतःने झेललेल्या बऱ्या आणि स्ट्रॉंग राहिलेल्या बऱ्या. तर म्हणजे कसं आहे ना, लग्न झालं की एक तर सासरचं सासर चांगलं निघलं तर ठीक आहे, नाही तर त्या दोन्ही गोष्टी आपल्या संपत्या. पहिले तर माहेरच, दुसरं सासर. मा सासर संपलं की ते माहेरही राहत नाही. कसं का होईना ते सासर असलं पाहिजे आणि तो नवरा राहायला पाहिजे, आणि तर आपल्याला माहेरचे माणसं पण म्हणजे एक्सेप्ट करतील. पण असो, काय एवढे वर्ष काढले, अजून थोडे दिवस झाले, आता लहानचे मो लहानचे मोठे मुलंसुद्धा झाले, कामधंद्याला लागून गेले, मोठा मुलगा लागला कामाला, आता एवढं माझ्यावर काही ताण येत नाही. ज माझं कसं आहे ना, जसं आहे तसं त्या परिस्थितीमध्ये मी पहिल्यापासून धकवत आलेले आहे आणि पहिल्यापासून गोष्टी ॲडजस्ट करत आले आहे, तर मला एवढं काही जड जात नाही बघा. तर जिथून कुठून कुठून जिथून कुठून जर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असताना हो, तर तुम्हाला हॅपी ॲनिव्हर्सरी.
आपल्या लग्नाला आज एकोणावीस वर्ष झालेत, वीस वर्ष लागलं आहे. माझ्या मुलाला पूर्ण अठरा वर्षात झालेला आहे माझा मुलगा. म्हणजे मुलगा आणि आई, जेव्हा मी मुलांसोबत कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये जाईन तर त्यावेळेस ते त्याचे मित्र असो किंवा आजूबाजूचे असो ते म्हणतील तुझी आई एका बाहिनी. म्हणजे एवढा डिस्टन्स, म्हणजे एवढं गॅप आहे मुलामध्ये आणि माझ्यामध्ये. तसं असो, हे दिवस पण निघून जातील. किती दिवसाचा काळ आहे, याच्याहून वाईट दिवस बघितलेले आहेत. हे तर काहीच नाही, याच्याहून वाईट दिवस बघितले नाही, याच्याहून वाईट काळ काढलेला आहे, याच्याहून वाईट लोकं झेलत आलेली. हे तर काहीच नाही. आता प्रवास चालणार आहे आणि चालत राहणार आहे. मग तुमचा सपोर्ट राहू द्या. आणि हो, व्हिडिओचं जर म्हणलं ना तर कामाच्या यापामध्ये ना जास्त काही टाकणं होत नाही, पण टाकते मी आणि मला छान कमेंट पण करता तुम्ही काय. तर चला, मुळं चिडचिडीमुळं भांडणामुळं तर कोणतीही गोष्ट होणं म्हणजे अशक्य गोष्टी माझ्यावरनं मी सांगते. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.